माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय सातवा. या अध्यायाचे वर्णन एकूण एक ते तीस या श्लोकांमध्ये केलेले आहे. तर पाहूयात आपण अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग. श्री भगवान म्हणाले, पार्था, माझ्या परमेश्वराच्या ठिकाणी ज्याचे मन तल्लीन झाले आहे, माझी परमेश्वराची प्राप्ती हेच ज्याचे ध्येय आहे, अशा कर्मयोगाचरण करणाऱ्या तुला ज्या रीतीने माझे परमेश्वराचे संपूर्ण व निसंशय ज्ञान होईल ते ऐकून घे. आता तुला मी विज्ञानासहित व्यक्त स्वरूपात दिसणाऱ्या सृष्टीतील विविध पदार्थांचे ज्ञान, सारे ज्ञान आत्मज्ञान म्हणजेच अव्यक्त स्वरूपाचे ज्ञान सांगतो. ते तुला समजले म्हणजे ह्या जगात जाणावयाचे असे काहीही उरावयाचेच नाही. सहस्त्रावधी मनुष्यांमध्ये प्रत्यक्ष ज्ञानप्राप्तीसाठी किंवा मोक्षासाठी झटणारा एखादाच असतो आणि अशा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये ज्यांनी मोक्षसिद्धी मिळवली आहे अशा सिद्धांपैकी सुद्धा एखादाच मला यथार्थपणे जाणतो. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी व अहंकार हे माझ्या प्रकृतीचे आठ भेद आहेत. ही प्रकृती कार्यकारी असून हिला अपरा अर्थात गौण प्रकृती असे म्हणतात. दुसरी जी माझी मूळ प्रकृती आहे तिला परा अर्थात श्रेष्ठ प्रकृती म्हणतात. हे ध्यानात ठेव अर्जुना. ती प्रकृती जीवरूप जीवात्मक अशी असून तीच ह्या जगाला धारण करते. तिच्यामुळेच हे जग जाणले जाते. वर वर्णिलेल्या या माझ्या परा व अपरा प्रकृतीपासून उत्पन्न होणारे असे सर्व भूतमात्र आहेत हे तू लक्षात घे. या सर्व जगाची उत्पत्ती व नाश करणाराही पण मीच आहे. हे अर्जुना, माझ्याहून परमात्म्याहून तत्वतः भिन्न दुसरे काहीच नाही. तारेत ओवलेल्या मण्यांच्या समूहाप्रमाणे हे सर्व विश्व माझ्यामध्ये परमात्म्यामध्ये ओवलेले आहे. अर्जुना, पाण्यामध्ये रस तो मी, चंद्रसूर्यामध्ये प्रभा ती मी, सर्व वेदांमध्ये ओंकार तो मी, आकाशामध्ये शब्द तो मी आणि पुरुषांमध्ये पुरुषत्व कर्तृत्व शक्ती ते मी, पृथ्वीमध्ये सुगंध तो मी, अग्नीमध्ये तेज ते मी, प्राणीमात्रांमध्ये जीवन ते मी आणि तपस्व्यांमध्ये तप ते मी, हे अर्जुना, सर्व प्राणीमात्रांमध्ये सनातन बीज उत्पादक तत्व ते मी, हे ध्यानात ठेव. बुद्धिमान प्राण्यांची बुद्धी सद्विवेक बुद्धी मी आहे. तेजस्वी पाणीदार लोकांचे तेज पाणीदारपणा मी आहे. हे कुरुश्रेष्ठा, बळवंतामध्ये कामक्रोधरहित बळ ते मी. प्राणीमात्रांमध्ये धर्माला आड न येणारी जी इच्छा ती मी. त्याचप्रमाणे सात्विक, राजस व तामस हे जे भाव आहेत ते सारेच मजपासून उत्पन्न होतात. हे सारे भाव माझ्या आश्रयाने आहेत, पण मी मात्र त्यांच्या आश्रयाने, आधाराने नाही, हे लक्षात ठेव. ह्या तीन गुणांच्या भावानेच हे सारे जग भुललेले आहे. ह्यामुळे मी आहे तो ह्या तीन गुणांहूनही पार आहे, अवयव आहे, हे त्यास कळत नाही. ही माझी दैवी त्रिगुणात्मक माया तरून जाण्याला फार कठीण आहे. जे कोणी माझे भजन करतात तेच माझ्या ह्या मायेला तरून पार होतात. जे मूर्ख जे मूर्ख पातकी अधम पुरुष मला भजत नाहीत त्यांचे ज्ञान मायेने नष्ट होऊन ते राक्षसी स्वभावाचे बनतात. अर्जुना, माझे भजन करणारे लोक चार प्रकारचे असतात. एक रोगी, दुसरे जिज्ञासू म्हणजे ज्ञानप्राप्तीची इच्छा करणारे, तिसरे द्रव्येच्छु आणि चौथे ज्ञानी. त्यात ज्ञानी असतो तो एकनिष्ठ भक्ती करत असल्यामुळे तो श्रेष्ठ होय. तो मला अत्यंत प्रिय आहे व मीही त्याला प्रिय आहे, कारण की तो मला आपला आत्मा मानतो व मीही त्याला आपला आत्मा मानतो. हे सारेच पूर्वी वर्णिलेले चार उपासक थोर आहेत, उदार आहेत, पण त्यातही जो ज्ञानी आहे त्याचा मी केवळ प्राण आत्मा आहे असेच मानतो, कारण ज्ञानी आहे तो माझ्याच ठिकाणी चित्त ठेवून माझाच आश्रय करून राहिलेला असतो. अनेक जन्म झाल्यानंतर ज्ञानी असतो तो मला असा भजू लागतो की जे काय सारे आहे ते वासुदेवमयच आहे. असा महात्मा परम दुर्लभ होय. निरनिराळ्या कामना उद्भवू लागल्या म्हणजे ज्ञान नष्ट होऊन ते लोक निरनिराळ्या देवांची पूजा करतात, त्यांचे विधी व नियम तयार करतात आणि आपल्याच प्रकृतीस वश होऊन राहतात. जो जो भक्त ज्या ज्या मूर्तीची भक्तीने उपासना करण्याची इच्छा करतो त्याला त्याला मी त्या त्या स्वरूपातच अचल श्रद्धा देतो. त्या श्रद्धेने युक्त होऊन तो त्या देवतेची आराधना करतो, कारण त्या देवतेद्वारा त्याचे मनोरथ पूर्ण होतात. पण ती मनोरथांची फळे मीच परमेश्वराने निर्माण केलेली असतात, हे ध्यानात ठेव. म्हणजे मनोरथ पूर्ण करण्याचे सामर्थ्य देवतांना परमेश्वर सत्तेनेच प्राप्त होतात.
परंतु अन्य देवतांना भजणाऱ्या अल्पबुद्धी मनुष्यांना प्राप्त होणारे ते फल नाशवंत असते. देवतांचे भक्त देवतांना जाऊन मिळतात आणि माझे भक्त मला येऊन मिळतात. मी निराकार आहे असे असता मूर्ख लोक मी साकार आहे असे म्हणतात. अव्यक्त व अत्युत्तम असे जे माझे श्रेष्ठ स्वरूप ते त्यांना समजत नाही. परमात्मा व्यक्त व अव्यक्त ह्याच्या पलीकडचा असल्याने त्याला व्यक्त मानणे अथवा अव्यक्त मानणे ह्या दोन्ही गोष्टी अज्ञानाच्याच प्रतीक आहेत. कारण परमात्म्याचे शुद्ध स्वरूप व्यक्त व अव्यक्त ह्या दोहोंहून भिन्न आहे. योगमायेने आच्छादित असल्यामुळे मी सर्वांना स्पष्ट दिसत नाही. अजन्मा, अविनाशी असा जो मी त्या मला मूर्ख लोक जाणत नाहीत. अर्जुना, जे जे प्राणी आजपर्यंत होऊन गेले, आज जे जे आहेत व पुढेही जे जे होतील त्या सर्वांना मी जाणतो. मला मात्र कोणी जाणत नाहीत. हे परंतपा अर्जुना, इच्छा व द्वेष उद्भवून द्वंद्वाच्या मोहाने हे सर्व प्राणी जन्माच्या वेळी पूर्वीच्या भ्रमात पडतात. जे लोक पुण्यकर्म करणारे आहेत त्यांची पापे लयास गेली. ते दृढनिश्चयी द्वंद्वाच्या मोहजालातून मुक्त होऊन माझी, परमात्म्याची एकनिष्ठेने उपासना करतात. जरा व मृत्यू ह्यांचा नाश करण्यासाठी ज्यांचे माझ्याच आश्रयाने यत्न चाललेले असतात ते ब्रह्म, अध्यात्म व सारे कर्मही जाणतात. जे योगी अधिभूत सर्व वस्तू, आधिदैव श्रेष्ठ देवता आणि अधियज्ञ यज्ञाभिमानी देवता यांसह मला जाणतात ते चित्तनिग्रह लोक मरणकालीही माझे स्मरण करतात. ह्याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत कर्मयोग शास्त्रविषयीच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील ज्ञानविज्ञान प्रकरण या नावाचा सातवा अध्याय समाप्त झाला. माऊलींनो, तुमचा जर अध्यात्मावर विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.